बैलगाडा संघटना मावळ तालुका यांच्या निगराणीमध्ये पवन मावळ बैलगाडा संघटनेच्या वतीने आई पद्मावती माता नवरात्र उत्सव, आई तुळजाभवानी माता नवरात्र उत्सव उर्से पवन मावळ आयोजित भव्य अशा बैलगाडा शर्यती या ठिकाणी आपण आयोजित केलेल्या आहे. त्या यात्रेकरता ज्या बक्षिसांचं आपण या ठिकाणी आयोजन ठेवलेलं आहे त्या बक्षिसांचं मी या ठिकाणी नमूद करतो. प्रथम क्रमांक येणाऱ्या गाड्यास 1,01,001 रुपया प्रथम क्रमांकास दिलेला आहे. ते बक्षीस देण्यासाठी जे मान्यवरांची नावं घ्यायची का? हां, द्वितीय क्रमांकास 1,51,000 रुपये, तृतीय क्रमांकास 51,000 आणि फायनलसाठी जी बक्षिसं ठेवलेली आहेत 1 ते 35 क्रमांकापर्यंत आपण फायनलला बक्षिसं ठेवलेली आहेत. 1 नंबरसाठी ट्रॅक्टर आपण ठेवलेला आहे, तो जनसेवक आमदार सुनील अण्णा शेळके यांच्यामार्फत आपल्याला ट्रॅक्टर दिलेला आहे. तसेच 2 नंबरसाठी आणि हा ट्रॅक्टर हा 4 गाड्या मालकांमध्ये दिला जाणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच अध्यक्ष वर या तुम्ही. 2 नंबरच्या फायनलसाठी एक बुलेट गाडी ठेवलेली आहे, ती बुलेट गाडी देखील 2 गाड्या मालकांमध्ये दिलेली जाणार आहे. 3 नंबर फायनलसाठी एक युनिकॉर्न गाडी ठेवण्यात आलेली आहे, ती गाडी देखील 2 गाड्या मालकांस दिली जाईल. 4 नंबरच्या फायनलसाठी एक शाईन गाडी दिलेली आहे, ती स्वतंत्र दिली जाणार आहे. 5 नंबरसाठी एक स्प्लेंडर गाडी आहे, ती पण स्वतंत्र दिली जाणार आहे. 6 नंबरसाठी डिलक्स आहे, 7 नंबरसाठी डिलक्स आहे, 8 नंबरसाठी डिलक्स आहे, 9 नंबरसाठी डिलक्स आहे, 10 नंबरसाठी डिलक्स आहे, 11 नंबर, 12 नंबर, 13 नंबर, 14 नंबर, 15 नंबर, 15 नंबरपर्यंत ज्या डिलक्स गाडी आहे स्वतंत्र दिल्या जाणार आहेत. 16 नंबरमध्ये जी गाडी येईल ती दोन गाड्या मालकांमध्ये दिली जाईल. 17 नंबरमध्ये जी गाडी येईल ती 2 गाड्या मालकांमध्ये दिली जाईल. 18 नंबरमध्ये जी गाडी येईल ती 2 गाड्या मालकांमध्ये दिली जाईल. 19 नंबरमध्ये जी बारी बसेल त्या 2 गाड्या मालकांना गाडी विभागून दिली जाईल. 20 नंबरसाठी देखील 2 गाड्या मालकांमध्ये गाडी विभागून दिली जाईल. शेवटचे जे 31 ते 35 नंबरचे फायनलचे मानकरी राहतील त्यांच्यासाठी आपण रोख स्वरूपात इनाम दिला जाणार आहे फायनलसाठी. आणि आत्तापर्यंत पुणे जिल्ह्यात कुठेही यात्रेमध्ये आपण असा म्हणजे निर्णय झालेला नाही, असा निर्णय पवन मावळ बैलगाडा संघटनेच्या सर्व आयोजकांनी घेतलेला आहे की जे फायनलसाठी आपण ज्या दिवशी फायनल होणार आहे, सेमी फायनल होणार आहे, सेमी फायनलमध्ये जे गाडे फायनलला पात्र होणार आहेत त्यांच्यासाठी आपण 1 ते 35 पर्यंतचा इनाम ठेवलेला आहे आणि जे फायनलसाठी पात्र होणार नाही अशा प्रत्येक गाड्या मालकास आपण या ठिकाणी 3000 रुपयाचं रोख स्वरूपातलं बक्षीस जाहीर केलेलं आहे.